नमस्कार, मी दीप्ती, दीप्ती रेसिपीमध्ये आपलं स्वाग स्वागत आहे. आज तब्बल दहा नाहीत, वीस नाही तर पासष्ट चॉकलेट बॉलची मला ऑर्डर आलेली आहे. तर त्याची डिझाईन मी कशी केली आहे ते तुम्हाला दाखवते. चला,
तुम्ही पाहू शकता, हे माझे ऑर्डरचे आहेत सगळे चॉकलेट बॉल. आणि आता याला मी गोल्डन जेल कवरने डेकोरेशन करणार आहे. आणि जर तुम्हाला याची मी कशी बनवली त्याची रेसिपी हवी असेल तर मला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. पाहू शकता, छोटं चित्र पाडलेलं आहे. पाहू शकता, सगळ्यांना मी करून घेणार आहे. सगळ्याच्यावरती मी असंच करून घेणार आहे. सगळ्याच्यावरती गोल्डन कलर टाकून झालेला आहे. आता ही दोन दोन मी बनवणार आहे.
मोस्ट ऑफ सगळे याला लावून झालेले आहे. पाहू शकता तुम्ही, हे मी पॅकिंग केलेली आहे. असे सगळे complete sixty sixty five piece बनवलेले आहे. आणि हे ट्रान्सपरंट बॉक्समध्ये भरल्यामुळे ते दिसतात देखील छान, बघायला छान वाटतं. त्यामुळे तुम्ही देखील असं करू शकता, छोटे मोठे ऑर्डर घेऊ शकता, असे छान वाटते. बड्डेला मुलांच्या शाळेमध्ये वगैरे वाटण्यासाठी खूप छान आहे. आणि असेच मी नवनवीन व्हिडिओ टाकत राहणार आहे, नवनवीन वेगवेगळं काय काय बनवत राहणार आहे, त्याचे मी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका.